आज वर्धा जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी महा एल्गार ट्रॅक्टर रॅली नागपूरकडे रवाना झाली आहे. शेतकरी नेते आणि आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली प्रस्थान झाली असून शेतकऱ्यांच्या दोन प्रमुख मागण्यांच्यासाठी ती आयोजित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भाव मिळावा आणि त्यांच्या सातबाऱ्यावरती असलेली कर्जाची नोंद कोरी करावी या मागण्यांच्यासाठी ही रॅली उभा राहिली आहे. बच्चू कडू यांनी सांगितले की आंदोलनाचा उद्देश मुख्यमंत्र्यांच्या नागपूर येथील अधिकृत निवासस्थानापर्यंत पोहोचणे आहे. वर्धा जिल्ह्यातून असंख्य ट्रॅक्टर आणि शेतकऱ्यांचा सहभाग दिसून आला आहे. तसेच रॅलीच्या मार्गावर अनेक ठिकाणी स्थानिक नागरिकांच्याकडून या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत आहे. या आंदोलनाला सरकारकडून कसा प्रतिसाद मिळतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
शेतकऱ्यांवर अन्याय करते सत्ताधारी पक्ष असं आपल्याला वाटतंय का?
हा, आता वाटतंय काय दिसतंच ना ते, वाटायचं काय राहिलं.
आणि आपण जो आता ह्या जो शेतकऱ्यांच्या विषयानं जुल्ला जो घेऊन आपण आंदोलन करता आहे ते खरंच नक्की करणार का ह्या सत्ताधारी पक्षासाठी?
मला असं वाटतं आमचं आंदोलन करणं आमचं काम आहे, न्याय देणं त्यांचं काम आहे. कोणा आंदोलनच करू नये अशा भावना जर सरकारची असेल तर ते चुकीचं ठरू शकतं. आणि आजच त्यांनी बैठक ठेवली, आज आंदोलन, लाखो शेतकरी इथं येणार, आम्हाला मुंबईला बोलावणार, ते आमचं काही गेम करणार होते का, कोणी अटक करणार होते का? हे बरोबर नाही आहे. आम्ही त्यांना चार पाच दिवस तारखे वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे, नंतर आम्ही तिकडे जेवण करायला जाऊ रामगिरीला. चला.
नक्कीच पाच वाजेपर्यंत आम्ही सत्ताधाऱ्यांना वेळ दिला आहे. जर या शेतकऱ्यांच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर मुख्यमंत्र्याच्या रामगिरी बंगल्यावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी जेवण करणार आहे, हे मात्र पक्का आहे. आत्ताच आपल्याशी बोलताना शेतकरी नेते आणि सर्वसामान्याचे नेते बच्चू कडू यांनी बोललेले आहे. प्रहारचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी जे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जे आंदोलन ट्रॅक्टर रॅली नागपूर या ठिकाणी जाण्यासाठी चांदूर रेल्वेवरून काढली आहे ते आज वर्धेत आली आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण जाणून घेऊया नेमक्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय
शेतकऱ्यांच्या मागणी संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना त्वरित पॅकेज. या निवडणुका त्यांनी त्यांच्या अजेंडात महायुतीने दिल्या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, सातबारा करू म्हणून शेतकऱ्यांना पॅकेज देऊ आम्ही. ती कोणतीही मागणी त्यांनी निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे पूर्ण केली नाही. आम्हाला सर्वप्रथम सातबारा कोरा पाहिजे आणि त्यानंतर सातबारा कोरा झाल्यावर शेतकऱ्यांसाठी ज्या घोषणा केल्या होत्या, हमी भावाच्या घोषणा केल्या होत्या, जो आमच्या खर्चाच्या निर शेतकऱ्यांना होणारा जो खर्च आहे त्या भावा त्या मालाला भाव देणार होते, ते कोणतेही आश्वासन या महायुती सरकारने पूर्ण केलं नाही. हे त्याच्यासाठी आंदोलन आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ पडणार नाही. आम्ही सर्व शेतकरी बच्चू कडू सोबत आहे.
नक्की काय मागण्या आहे ते?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि सोयाबीनला जो हमी भावानुसार भाव भेटत नाही, तो भाव मिळाला पाहिजे. आपल्या अ, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री बिहार बिहारमध्ये प्रचार करायला जाते व महाराष्ट्रातल्या शा- शेतकऱ्याची त्याला ही दयनीय अवस्था पावल्या जात नाही. आज बच्चू भाऊचा मोर्चा त्याच्या होमटाऊनला येऊन राहिला. त्यांनी हा मोर्चा पाहून घ्यावा. एकदा बिहारमध्ये जाण्यापेक्षा आपल्या नागपुरातल्या घरच्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले शेतकऱ्याचे दुःख सहन कशा वेदना आहे ते पाहावं व कर्जमाफी करावी.
नक्कीच आपल्यासोबत शेतकरी आलेले आहेत.
अ, बच्चू कडू सोबत आम्ही सगळेजण आहे आणि बच्चू कडू अ, devendra fadnavis सांगितलं होतं की सातबारा कोरा करू, त्यांनी केलं नाही आणि अ, त्याला चाट दिली म्हणून अ, अ, बच्चू कडूंनी अ, जो एल्गार मोर्चा काढलेला आहे, आमचा सगळ्या त्यांना साथ आहे.
नक्कीच मुख्यमंत्र्यांनी मागील मागील निवडणुकीत जे बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, मात्र केला नाही. त्यामुळे आज शेतकऱ्यांनी आणि बच्चू कडू यांनी जो या ठिकाणी नागपूर या ठिकाणी जे आंदोलन ट्रॅक्टर आंदोलन केलेलं आहे, आता शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
मुख्यमंत्री साहेबांनी जे पावसाळ्यासाठी जे अतिवृष्टीसाठी जे पॅकेज जाहीर केलं हे अतिशय तोंडाला पानं पुसणारं पॅकेज आहे. हेक्टरी साडेसहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहे. आमच्या शे आमच्या महारा वर्धा जिल्ह्यामध्ये तर अजून बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाही आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये पहिले ओल्या दुष्काळाचे यांनी द्यावे, त्याच्यानंतर सातबारा हा कोरा घ्यावा. यांनी जे आश्वासन दिलं होतं दोन हजार चौदाच्या अगोदर जे दिंडी काढली होती, Pankaja Munde, मुनगंटीवार, फडणवीस टाळ वाजवाची दिंडी काढली होती की कापसाला सात हजार रुपये हमीभाव, कापसाला दहा हजार रुपये, सोयाबीनला सात हजार रुपये हमीभाव जे बोलले होते, हे पंधरा वर्ष झाले सत्तेत आहे, पण अजूनही हा मुद्दा यांनी घेतलेला नाही आहे. याच्या पलीकडे आज तर ट्रॅक्टरने निघालो, यांना घराच्या बाहेर हागणं मुतणं सुद्धा आम्ही घरातच ठेवू एवढी आमची शेतकऱ्यांची तयारी आहे. आम्ही आता पूर्ण रस्त्यावर आलेलो आहे आणि आता maharashtra पूर्ण शेतकरी एक होईल. आठवं वेतन आयोग लावताना यांना शेतकऱ्यांची दया नाही येत. दहा रुपये पाच रुपये टमाटरवर कांद्यावर जर वाढले तर डोळे यांना महागाई वाटते. हे आज आम्हाला सिद्ध करून द्यायचं आहे. शेतकरी पूर्ण पेटलेला आहे. शेतकरी एका मुठीने एकजुटीने पूर्ण maharashtra हलवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आजच्या या मोर्चाला आमचा पूर्ण शेतकऱ्याचा पाठिंबा आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनं आज आम्ही नागपूर येथे पोहोचणार आहोत. यांना धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्रातले शेतकरी शांत बसणार नाही.
नक्कीच जर जगाचा पोशिंदा जर रस्त्यावर उतरला तर काय हाल होऊ शकते सत्ताधाऱ्यांचे, हे मात्र आता शेतकऱ्यांच्या व्यथेने त्या त्यांनी स्वतः बोलून दाखवलेलं आहे. आणि सर्व शेतकरी बच्चू कडू यांच्या यांना पाठिंबा देऊन ते आता नागपूर या ठिकाणी पोहोचणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.